मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे फक्त निवडणूक नाही, ती एक कथा आहे, ड्रामा आहे, एक थेट नाट्यगृह जिथं प्रत्येक पात्राचे वेगळे डायलॉग, गुपितं आणि ट्विस्ट असतात. आणि सध्या या नाटकात सगळ्यात मोठा सीन म्हणजे ठाकरेंचा दसरा मेळावा आणि त्याच्या भोवती घडत असलेली गूढ घटना. हे सांगायला थोडंसं मागं जावं लागेल. दरवर्षी दसरा म्हणजे फक्त सण नाही, महाराष्ट्राच्या राजकीय कॅलेंडरमध्ये ही एक राजकीय मान आहे. shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा दसरा मेळावा म्हणजे फक्त एक जत्रा नाही, ती एका संदेशाची जागा आहे. आणि यावेळी त्या मेळाव्यात रंगलेले रंग म्हणजे केवळ पारंपरिक नाहीत, तर राजकीय भूकंपाचं लक्षण होतं. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, shivtiirth फक्त एक नाव नाही, ती एक राजकीय चिन्ह आहे. राज ठाकरेंच्या निवासस्थानाचं नाव आहे shivtiirth आणि ज्या जागी उद्धव ठाकरे यांनी आपला दसरा मेळावा घेतला तेही shivtiirth म्हणून ओळखलं जातं. थोडक्यात एका गावात दोन shivtiirth. याचा अर्थ काय? याचा अर्थ फक्त राजकीय वर्चस्व नाही, तर भावनिक, सांस्कृतिक आणि प्रतिकात्मक युद्ध आहे. आणि हे युद्ध केवळ शब्दांमध्ये नाही, तर कार्यक्रमाच्या प्रत्येक क्षणात दिसलं. Sanjay Raut यांनी भाषणात थेट सांगितलं, हे shivtiirth आपल्या शिवसेनेचं आहे आणि त्याच्या पलीकडे अजून एक shivtiirth आहे, ते या आपलंच असायला हवं. हे वाक्य म्हणजे थेट संकेत होता, हा फक्त दसरा मेळावा नाही, तर येणाऱ्या काळामध्ये राजकीय गणित सुद्धा. Uddhav Thackeray भाषणामध्ये म्हणाले, मित्रांनो, आत्ताच्या काळात जर मराठी माणसामध्ये एकता नसेल तर कोणत्याही लढाईत विजय मिळवणं अशक्य आहे. आम्ही Raj Thackeray यांच्याशी पाच जुलैला भेटलो, एकत्र आलो, कारण आमची एकच भाषा आहे, महाराष्ट्राची, मराठीची. आम्ही ठरवलंय की जिथं आमच्या मराठी भाषेवर आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानावरती घात होत असेल तिथे आम्ही एकजुटीने उभे राहू. मित्रांनो, हे वाक्य म्हणजे एक राजकीय ड्रामा क्लायमॅक्स आहे. यामागे केवळ भावनिक संदेश नाही, तर एक राजकीय युद्धाची रणनीती लपलेली. आता मित्रांनो, येतो मुख्य प्रश्न, Raj Thackeray मेळाव्यात का उपस्थित नव्हते? हे वाक्य म्हणजे एक साधा प्रश्न नाही, तर महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या मोठा ट्विस्ट आहे. दसरा मेळाव्याच्या अगोदरच चर्चेत होतं की Uddhav Thackeray Raj Thackeray यांच्या घरात जाऊन भेटली. ही भेट म्हणजे फक्त औपचारिक भेट नव्हती, तर राजकीय संकेतांची देवाणघेवाण होती. परंतु मेळाव्यावर राज ठाकरेंचा अभाव म्हणजे मिश्र संकेत. कोणीतरी म्हणेल ते गैरहजर म्हणजे असहमती, तर कोणीतरी म्हणेल ती एक राजनीतिक निर्णय आहे. शिवसेनेच्या एका वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार Raj Thackeray यांना मेळाव्याचं औपचारिक निमंत्रण होतं की नाही याची माहिती आम्हाला नाही आणि या विषयावर बोलायचं नाही असं आम्हाला सांगण्यात आलंय. म्हणजेच मित्रांनो, हा गैरहजर एक राजकीय गूढ कथा बनली आहे, ज्यावर चर्चेचा पाऊस सलग सुरू आहे. मित्रांनो, राजकारणात असं खूपदा होतं की एखादी घटना म्हणजे फक्त घटना नसते, ती असते एक रणनीती संदेश. Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांची एकत्र येण्याची घोषणा म्हणजे फक्त भावनिक भाषण नाही, ती एक सामूहिक संदेश आहे. मराठी माणूस एकत्र राहिला तर कोणत्याही राजकीय संघर्षात विजयी होऊ शकतो. परंतु यामागं आणखी एक खोल राजकीय योजना आहे. दसरा मेळावा म्हणजे एक मंच जिथं उद्धव ठाकरेंनी आपला प्रभाव सिद्ध करायचा होता, तर Raj Thackeray यांचा गैरहजरपण म्हणजे राजकीय दहशत निर्माण करण्याचा एक संकेत.
मित्रांनो, आता प्रश्न आहे, पुढं काय? येत्या निवडणुकांमध्ये ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येणार का? हा गैरहजर राहणं म्हणजेच Raj Thackeray यांचा कायमचा निर्णय आहे की ते पुढील काही राजकीय सीनसाठी राखीव ठेवलेलं आहे. मित्रांनो, हे फक्त दुसऱ्या फेरीचं राजकीय नाटक आहे आणि हे नाटक पाहणाऱ्यांना आठवड्यागणित, महिन्यागणित नवीन ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, दसरा मेळावा फक्त एक जत्रा नाही, तो एक राजकीय प्रतीक आहे, तो एक राजकीय संदेश आहे, तो एक विचार आहे, एकता, स्वाभिमान आणि रणनीती यांचा. Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्या गूढकथेत एक गोष्ट निश्चित आहे, राजकारणात एक दिवसी वळण न घ्यायचे हे अशक्य आहे. आणि आपण पाहणार आहोत पुढच्या काही महिन्यांमध्ये ठाकरेंचा दसरा मेळावा या कथेला अजून किती रंग, किती ट्विस्ट आणि किती ड्रामा जोडले जातात. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.